हॅलो एव्हरीवन, तर आज आपण करणार आहोत Diwali Special चिवडा, जो की महिनाभर कुरकुरीत असा राहील आरामात. आणि आज आपण करतोय कुरमुऱ्यांचा चिवडा. तर तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सो इथे मी एकूण एक किलोचा चिवडा करणार आहे, पण तुम्हाला मी अर्धा किलोचा चिवडा दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. सो इथे मी कुरमुरे जे आहेत आपले ते छान असे भाजून घेणार आहेत. बऱ्याचदा कुरमुरे मऊ पडतात किंवा सादळलेले असतात, तर आपल्याला असे कुरकुरीत होईपर्यंत ते छान भाजून घ्यायचे आहेत. आता आपण फोडणीसाठी काय काय लागणार आहे ते पाहूयात. तर इथे मी खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहे, जवळपास एक वाटी खोबरं चे काप आहेत. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्यांनंतर आपण तिखट, लाल तिखट घेणार आहोत. लाल तिखटानंतर आहे हळद आणि कढीपत्ता. तर कढीपत्ता शक्यतो फ्रेश असा घ्या आणि खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात घ्या, कारण कढीपत्त्याचा सुवास आणि कढीपत्त्याचा जो फ्लेवर असतो चिवड्यात खूप छान उतरतो. त्यानंतर आपण घेतलेली आहे फुटाण्याची डाळ, लिंबू पावडर, हिंग आणि चवीनुसार मीठ. आणि आपण घालणार आहोत बेडेकर चिवडा मसाला, जो की कांदा लसूण विरहित मसाला आहे. जे लोक कांदा लसूण खात नसतील त्यांच्यासाठी खूप बेस्ट असा आहे, खूप छान मसाला आहे, टेस्टही अप्रतिम अशी आहे. मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, जिरा पावडर वगैरे सगळं आहे, त्यामुळे माझ्या इथे लाल तिखट आणि हळदीचं प्रमाण मी कमी घेतलेलं आहे. सो आता इथे मी मके म्हणजेच की कॉर्नफ्लेक्स जे आहे ते तळून घेत आहे. आमच्याकडे चिवड्यामध्ये मके हे खूप मॅन्डेटरी आहेत, आम्हाला खूप आवडतात. सो मी तळून घेणार आहे आणि तुम्ही स्किप करायचे तर स्किप करू शकता किंवा ॲडही करू शकता. सो तेल छान निथळून आपल्याला एका भांड्यात काढायचे आहेत आणि लगोलग त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. तर ही स्टेप अत्यंत इम्पॉर्टंट आहे, कारण आपण जर गार झाल्यावर घातलं तर मग मके वरती आणि लाल तिखट आणि मीठ खालीच राहतं, ते छानपैकी कोट होत नाही. आता आपण तळून घेऊयात शेंगदाणे. एक वाटी शेंगदाणे कडकडीत तेलामध्ये टाकायचे आणि कलर चेंज होईपर्यंत छान तळायचे. शेंगदाण्यांचे साल उलसले जातात, ते मधून अर्धे होतात, अर्धे फुटल्यासारखे होतात. या पद्धतीने तळून घ्यायचे शेंगदाणे छान. आणि आपण तळणार आहोत आता फुटाण्याची डाळ किंवा डाळ्या. आणि हा फेस फुटाण्याच्या डाळीमुळे आलेला आहे तेलाला, त्यातच आपण तळून घेणार आहोत डाळ. छान अशी तळा पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत, कारण बऱ्याचदा डाळ अशी खूप कडक लागते खाताना. त्याच तेलामध्ये आपला तळायचं आहे बारीक काप केलेले खोबरं. खोबरं काढून घ्यायचं आहे, तेल निथळून घ्यायचं आहे आणि त्यातच आपण तळूयात कढीपत्ता. तर कढीपत्त्याची चुरचुरीत असं फोडणीसारखं तळून झालं की आपण एका कढईत काढून घेणार आहोत सगळं. आता हा आहे आपला बेडेकर चिवडा मसाला आणि आता आपण फोडणी करूयात. सो फोड फोडणीमध्ये आपण घालणार आहोत मोहरी. ही मोहरी एक किलोच्या चिवड्यानुसार मी घेतलेली आहे आणि मोहरी छान तडतडली की ह्यामध्ये घालायचं आहे जिरं आणि जिऱ्यानंतर आपण घालूयात हिंग आणि हिंग घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे बेडेकर चिवडा मसाला आणि लगोलग हे सगळं कालवायचं आहे, कारण फोडणी जळू शकते. तर गॅस ऑफ करायचा आहे आणि मस्त हे कालवायचं आहे आणि लगेच चिवड्यावरती ॲड करायचं आहे. तर सगळ्यात इझी पदार्थ दिवाळी फराळाचा तो म्हणजे चिवडा. माझा अत्यंत फेवरेट असा चिवडा आणि खूप इझी आहे आणि जास्त वेळही लागत नाही बनवायला आणि खूप टेस्टी होतो, कारण की बेडेकर मसाला आपण वापरतो. हा मसाला माझा पर्सनल फेवरेट आहे, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. आता मिक्स करूया छान आणि आपले जे तळलेले सगळे इन्ग्रेडियंट्स होते ते ह्यामध्ये ॲड करायचे आणि आपला जो मका होता तोही थोडा ॲड करायचा आणि मस्त कालवायचं हे हाताने आणि चमच्याने. आधी गरम असताना चमच्याने कालवा, नंतर हाताने आपलं नॉर्मल मिक्स करून घ्या. आणि आता आपण ह्याच्यात घालूयात मके, हाफ हाफ करून घालायचे आणि मीठ घातलेलं आहे. आणि ह्याच स्टेजला मी त्याच्यामध्ये लिंबू पावडर घातलेली होती, बट त्याचं फुटेज I think record झालं नाही आहे. पुन्हा कालवायचं हे सगळं, मिक्स करायचं आणि आता आपण मके सगळे घालूयात. मस्तपैकी चुरून चुरून घ्यायचे सगळे आणि ह्याच्यावरती ॲड करायचे. दिवाळीतला सगळ्यात इझी फराळाचा पदार्थ तुम्हाला कोणता वाटतो मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचा फेवरेट पदार्थ काय आहे फराळातला तेही सांगा. आता पुन्हा मस्तपैकी मिक्स करायचं सगळं आणि लगेच चिवडा डब्यात भरू नका, थोडा वेळ बाहेर असू द्या आणि मग हवाबंद डब्यात ठेवून द्या. मस्त आरामात एक महिना टिकतो, कुरकुरीत असा राहतो आणि अजिबात तेलकट तुपकट आपला चिवडा होत नाही. आता बघा माझा चिवडा रेडी आहे, मस्त झाला आहे, अजिबात तेल नाही आहे लागत हाताला. सो तुम्ही पाहू शकता नॉन ऑइली चिवडा झालेला आहे आपला. आता सर्व करूया मस्तपैकी. दिवाळीमध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत मस्त एन्जॉय करा फराळ आणि माझे व्हिडिओज पाहत राहा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.